याचा मुख्य विषय या भारत सरकारमुळे मोदी सरकारनं गेली दहा वर्ष आत्ताच राजू बेंडे यांनी सांगितलं की या देशामध्ये ज्या पद्धतीनं कारभार चालवलेला आहे अक्षरशः शा लोकशाही उद्ध्वस्त करून हुकुमशाहीच्या दिशेनं या देशाची वाटचाल सुरू झालेली आहे म्हणून आता या हुकुमशाहीच्या विरोधात आपण सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी घराघरात जाऊन सामान्य जनतेला सामान जागं करणं गरजेचं आहे प्रत्येक आघाड्यांवरती पाहिलं शेतकरी सुखी नाही आहे कामगार सुखी नाही आहे महिला वर्ग सुखी नाही आहे आमच्या माता भगिनी ज्या वेळेस बाजारात जातात त्यावेळेस त्यांना महागाईला अगदी शेतमालांपास कुठल्याही किराणा मालापर्यंत प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये महागाईला तोंड द्यावं लागलं म्हणजे प्रत्येक आत्मा जो आहे तो दुःखी आत्मा आहे म्हणून या सरकारनं आता कुठेतरी आपला पापाचा घडा भरलेला आहे विरोधी पक्ष जनता डोक्यावर घेऊन नाचायला लागलेले आहे विरोधकांच्या बद्दल जनतेच्या मनामध्ये सहानुभूती आहे चांगलं वातावरण आहे हे पाहिल्यामुळे आपण पाहतो अलीकडच्या कालखंडामध्ये जेवढ्या केंद्र शासनाच्या संस्था आहेत सरकारी कार्यालय आहेत मग ईडी पासता तर फार सीबीआय पर्यंत सगळ्या संस्थांचा अतिरेक केलेला आहे अतिरिक्त वापर केलेला आहे जो नेता विरोधी पक्षामध्ये आवाज उठवतो जनतेपर्यंत पोहोचतो समाजाचं नेतृत्व करतो त्या नेत्याच्या चौकशा लावायच्या मग त्या ईडीच्या असतील सीबीआयच्या असतील इन्कम टॅक्सच्या सेल टॅक्सच्या सगळ्या या संस्थांना हाताशी धरून या सरकारनं केवळ महाराष्ट्रात नाही तर देशभरामध्ये सगळा विरोधी पक्ष नामहरण करण्याचं चा काम चालवलेलं आहे पण बांधवांना एक गोष्ट लक्षात घ्या जेवढं मोदी आणि त्याचं सरकार त्याचे पदाधिकारी त्याचे मंत्री आपल्या पक्षातल्या नेत्यांना त्रास देतील तेवढा तुमचा पक्ष मजबूत होणार आहे आता गरज आहे की तुम्ही तुमच्या पायावरती भक्कमपणानं एक विचारानं उभं राहण्याची आज समाजामध्ये आपण पाहतो की वेगवेगळ्या पद्धतीनं लोक बोलू लागलेले आहेत सरकारवरती टीका करतायत पण ही टीका टिप्पणी एकसंग एक स्वरूपामध्ये झाली पाहिजे आज आपण आता मार्केटमधनं आलो कांद्याचा बाजार भाव या ठिकाणी चेअरमन देवदत्तजी निकम शेतीच्या प्रश्नावरती सविस्तर बोलतील पण जर सगळ्याच विषयांवरती आपण पाहिलं तर आज सामान्य नागरिक प्रचंड नाराज आहे दुखावलेला आहे आणि त्यावरती आवाज उठवणारे मग काल परवा रोहितदादा पवार असतील आमच्या मुंबईच्या महापौर किशोरीताई पेडणेकर असतील आमदार राजन साळवे असतील अनेक आमदारांवरती रोज ईडीची काही ना काही कारवाई चालली आहे उद्धव साहेब आदरणीय पुढे निघत आहेत उद्धव साहेबांना ताकद मिळते म्हटल्यानंतर उद्धव साहेबांच्या पाठीमागे असणारे सगळे आमदार मग त्याच्या वेगवेगळ्या चौकशा लावायच्या त्यांना नामोहरण करायचं आणि कुठेतरी आपल्याकडे आले पाहिजेत भारतीय जनता पक्षात सामील झाले पाहिजेत म्हणून दबाव पाड आज जर तुम्ही पाहिलं पेपरला हेडलाईन जे चार महिन्यापूर्वी सत्तर हजार कोटीच्या घोटाळे ज्यांच्यावरती आरोप होते राज्य सहकारी बँकेचा भ्रष्टाचार असेल सिंचन घोटाळा असेल हे सगळे भ्रष्टाचार करणारे आज पेपरला मोठी हेडलाईन आहे की त्याच्यामध्ये अजितदादा पवारांना त्या ठिकाणी पूर्णपणानं सवलत मिळालेली आहे त्यांना क्लीनचीट मिळालेली आहे मग जो भारतीय जनता पक्षात जातो ज्याच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप होतात चार दोन महिन्यामध्ये ते ने त्या नेत्याला क्लिनचीट मिळते मग त्याच्यात भावना गळ गवळे असतील प्रफुल्ल पटेल असतील अनेकांची नावं आपल्याला घेता येतील जे जे भारतीय जनता पक्षात गेले माध्यंतरी हर्षवर्धन पाटलांचं एक विधान होतं भारतीय जनता पक्षात गेल्यानंतर शांत झोप लागते पण मनानं कोणी जात नाही ना दडपशाही ना नेत्यांना नेण्याचं काम भारतीय जनता पक्ष करतोय मग आज आता आपण पाहिलेलं आहे कि सर्वसामान्य माणसाची ताकद या देशामध्ये काय असत ते जरांगे पाटलांनी दाखवून दिलेलं आहे ज्याच्या जवळ गमवायला काही नाहीये ज्याला इडी काडी शिडी काही करू शकत नाही असा सामान्य माणूस ज्याने कधी आयुष्यात चोऱ्या लांडी लवाडी फसवणूक केली नाही त्या शेतकऱ्यांना एकत्र करायचंय आणि आपण आपल्या आयुष्यात अनेक समस्यांनी त्रस्त आहात का तर मग तुमचे प्रश्न आणि उत्तरे चौदा वर्षांचा अनुभव असलेल्या अनेक पुरस्कार प्राप्त असलेल्या विद्या न्युरोलॉजी रावण संविदेत ज्यांनी डॉक्टरेट मिळवले टॅरो हस्तरेषा ज्योतिष व या माध्यमातून समाधान करणारा एकमेव आहे काम करून किफायत दोन हजार अधिक समाधान जुन्नर तालुक्यातील प्रथम विशेष मानाच्या पुरस्कारांच्या पुरस्कार विद्या वापरे विद्या न्यूमोरॉजी आमचा पत्ता ऑफिस नंबर एकशे दोन पुणे नॅशनल हायवे नारायण तसेच पुणे या ठिकाणी देसाई समोर शिवाजीनगर अठ्ठावीस एकोणतीस तारखेला पुणे या ठिकाणी विद्या न्यूमोरॉजी संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावीस बासष्ट पंच्याण्णव एकोणऐंशी विद्या न्यूमोरॉजी